दहावीनंतर कॉलेजला ॲडमिशन घेतले. ज्या ठिकाणी कुटुंब आहेत अशा ठिकाणी घरच्या लोकांनी रूम घेऊन दिली, चांगले संस्कार व्हावेत म्हणून. आम्ही खेड्यातून आल्यामुळे थोडे बुजऱ्यासारखे राहायचो. शेजारी एक आजी राहत होती. हळूहळू त्यांच्याबरोबर आमची ओळख झाली. नंतर चांगलीच आवक जावक वाढली. आजीबरोबर बोलल्यानंतर घरचंच कुणीतरी भेटल्यासारखं वाटत असे. आजी सणावाराला आम्हाला जेवायला बोलवीत असे. आता हा दुरावा हा प्रकार राहिलाच नव्हता. नंतर 2-3 सुट्ट्या आल्यामुळे आम्ही गावाकडे गेलो. सुट्टीवरून आल्यानंतर आजी आम्हाला दिसल्याच नाहीत. आम्हाला वाटले त्यांच्या मुलांकडे गेल्या असतील, पण त्याविषयी बी त्या काही बोलल्या नव्हत्या. चौकशी केल्यानंतर कळाले की आजी दवाखान्यात ॲडमिट आहेत. आम्ही तसेच हॉस्पिटलला गेलो. आम्हाला बघितल्यावर आजींना एकदम बरं वाटलं. घरी आल्यानंतर आम्हीच आजीची काळजी घेतली. एक महिना झाला होता. त्यांची मुले काही त्यांना भेटायला आली नव्हती. चौकशी केल्यानंतर समजले की मुले त्यांना सांभाळत नाहीत. आजोबाच्या पेन्शनवर त्यांचे चालते. कॉलेजची 3 वर्षे संपली. आम्ही आजीला विचारण्यासाठी गेलो तर त्या रडू लागल्या आणि भेटायला येत जा म्हणाल्या. आजीच्या बोलण्यात मात्र मुलांविषयी कधी वाईट शब्द आले नाहीत. आनंदी मनाने बोलायच्या. कसले दुःख नाही, पश्चाताप नाही. इतक्या वर्ष आजीच्या शेजारी राहून तिच्या मनाचा ठाव कधी घेताच आला नाही. काही माणसं अशीच असतात, त्यांच्या अंतरंगातला रंग कधी कळतच नाही. याचा सल मात्र कायमच मनात राहिला तो राहिलाच. काय होतं आजीचं आणि आमचं नातं, पण लळा इतका लागला होता की त्यांना विसरणं केवळ अशक्य होतं.